नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत shahi paneer. घरच्या घरी shahi paneer कसं बनवायचं याची सोपी आणि साधी रेसिपी मी सांगितलेली आहे. तर चला रेसिपीला स्टार्ट करूया. तर याच्यासाठी काही चॉपिंग करून ठेवलं आहे मी. तर याच्यामध्ये दोन मीडियम आकाराचे कांदे आहेत ते चिरून घेतलेत, एक मोठ्या आकाराचा रसरशीत पिकलेला टोमॅटो, इथे मिरची सुकी मिरची घेतलेली आहे, लसूण, आलं, कोथिंबिरीच्या काड्या, काही काजू आणि खडे मसाले घेतले. त्याच्यामध्ये तमालपत्री, काळी मिरी, लवंग, दालचिनी, चक्रफूल आणि जी आपली गोडी इलायची असते ती, एवढं सगळं साहित्य मी इथे घेतलेलं आहे. इथे तुम्ही एक मसाला इलायचीसुद्धा घेऊ शकता, पण आमच्या घरात तो फ्लेवर आवडत नाही म्हणून मी घेतली नाही, तुम्ही आवर्जून घ्या. आता एका पॅनमध्ये चमचाभर तेल घालायचं आहे. तेल चांगलं तापलं की जे आपण खडे मसाले काढून ठेवले होते ते तीस सेकंदासाठी हलकंसर असे परतून घ्यायचे तेलामध्ये. मसाले आहेत ते परतून झाले की आपल्याला याच्यामध्ये आलं आणि लसूण आपण कट करून ठेवले होते ते घालायचे, ते सुद्धा हलके असे तीस सेकंदासारखेच परतून घ्यायचे. आलं लसूण परतून झाले की आपल्याला याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. कांदा मात्र छान परतून घ्यायचा. तुम्ही इथे बारीक बारीक न चिरता स्लाइसमध्ये चिरलात किंवा मोठ्या मोठ्या आकारात चिरलात तरी चालतो, कारण आपण नंतर त्याला वाटून घेणार आहोत. हलकासर असा ट्रान्सपरंट झाला कांदा की याच्यामध्ये आपल्याला चिरून घेतलेला जो टोमॅटो आहे तो घालायचा आहे. आणि आता आपल्याला इथे अर्धा चमच्यासारखं मीठ घालायचं आहे, म्हणजे ग्रेव्हीच्या अकॉर्डिंग. म्हणजे टोमॅटो आहे ते मस्त सॉफ्ट होतात पटकन आणि तीस सेकंदासारखे टोमॅटो आहेत ते सुद्धा परतून घ्यायचे. मीठ घातल्यामुळे टोमॅटो आहेत ते पटकन सॉफ्ट होतात. मग आपल्याला याच्यामध्ये मिरची, जे काजू आपण घेतले होते ते आणि कोथिंबिरीच्या काड्या घालायच्या आहेत. कोथिंबिरीच्या काड्या नसतील तर डायरेक्ट तुम्ही कोथिंबीर घातलात तरी चालेल. आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स झालं की आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. खूप जास्त घालायचं नाही, सगळे जिन्नस आहेत ते व्यवस्थित डुबतील पाण्यामध्ये इतपत पाणी घालायचं. छान मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे सगळं पाणी आहे ते आटून जे पदार्थ आहेत आतमध्ये घातलेले ते छान सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता अगदी पाच मिनिटामध्ये मस्त ते सॉफ्ट झालेत आणि पाणी आहे ते बऱ्यापैकी आटलंय. आता यातील तमालपत्र आहे ते आपल्याला बाजूला काढून घ्यायचे, ते वाटणामध्ये वाटायचं नाही, त्याचा फ्लेवर आहे तो इथेच येतो. वाटणामध्ये वाटल्यानंतर खूप स्ट्रॉंग फ्लेवर येतो, त्यामुळे तमालपत्र मी काढून बाजूला ठेवलंय. आता हे सगळे जिन्नस आहेत ते व्यवस्थित गार करून घ्यायचे. छान गार झाले की आपल्याला एका मिक्सरच्या जारमध्ये याला ट्रान्सफर करून छान बारीक असं वाटून घ्यायचं आहे. जेवढं स्मूथ वाटता येईल तेवढं बारीक तुम्ही वाटा, लागेल तसं पाणी घालून, पण खूप जास्त पाणी घालायचं नाही. बघू शकता अशा कन्सिस्टन्सीमध्ये वाटायचं आहे आणि त्याला कलर किती छान आलाय तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला वाटलं तर ह्या स्टेजला तुम्ही ही ग्रेव्ही आहे ती एक वेळ गाळून घेतला तरी चालेल, पण छान स्मूथ पाहिजे. आता दुसऱ्या वाटीमध्ये अर्धी वाटी मी दही घेतलंय. दही एकदम फ्रेश घ्यायचं, अजिबात आंबट घ्यायचं नाही. त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल काश्मीरी पावडर आणि एक चमचा धने पावडर घालून छान त्याला मिक्स करून घ्यायचंय. असं केल्यामुळे दही आहे ते फोडणीमध्ये फुटत नाही आणि व्यवस्थित त्याची ग्रेव्ही तयार होते. त्यामुळे सगळे मसाले दह्यामध्ये घालून छान फेटून घ्यायचं आणि जर दह्यामध्ये गुठळ्या असतील तर त्यासुद्धा मोडून एकदम स्मूथ अशी पेस्ट तयार करून घ्यायची, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते तसं. आता दोन्ही पेस्ट आपल्या तयार आहेत, आपण फोडणी देऊन घेऊया. एक मोठं भांडं घेतलंय जेणेकरून आपल्याला छान ग्रेव्ही परतता येईल. त्याच्यामध्ये दोन चमचे सारखं तेल घातलंय. तेल चांगलं तापलं की एक चमचा जिरं घालायचं आहे. जिरं छान फुललं की एक चमचा लाल काश्मीरी पावडर घालायचे. याने काय होतं, ग्रेव्हीला छान कलर येतो. त्यामुळे तेलामध्ये मिनिटभर अशी काश्मीरी पावडर आहे ती बारीक गॅसवरती परतून घ्यायची आणि मग याच्यामध्ये दही जे आपण मसाल्यांबरोबर फेटून घेतलं होतं ते घालायचं आहे आणि लगेचच आपल्याला एकसारखं त्याला मिक्स करायचं आहे तेलामध्ये, जेणेकरून ते फुटत नाही. आणि छान असं परतून झालं की मग आपल्याला याच्यामध्ये जो आपण मसाला तयार करून ठेवला होता म्हणजे वाटण ते घालायचं आहे. पण एक ते दोन मिनिट चांगलं दही शिजू द्यायचं तेलावरती, अगदी ऑइल रिलीज होईपर्यंत, नाही तर मग दह्याचा जो हलका स्मेल असतो तो ग्रेव्हीमध्ये येतो, तो येऊ नये म्हणून आपल्याला दही छान शिजवून घ्यायचं आहे तेलावरती, मगच आपल्याला वाटण घालायचं आहे. बघू शकता सगळं ऑइल आहे ते मस्त रिलीज झालं आहे. मग ह्याच्यामध्ये मी वाटण आहे ते सगळं घालून घेतलं आहे. खूप जास्त पाणी वाटणामध्ये असलं तर त्याचे बुडबुडे आहेत ते एकदम उडायला सुरुवात होतात, म्हणून त्या आपण पाणी कमी घालून हे वाटण आहे ते बारीक वाटून घ्यायचं आहे. आणि तेलावरती वाटणसुद्धा छान शिजवून घ्यायचं. वाटण खूप वेळ शिजवावं लागत नाही कारण आपण त्याला ऑलरेडी शिजवून घेतलं होतं, सगळे जिन्नस आहेत ते, त्यामुळे एक ते दोन मिनिट छान फोडणीवरती त्याला परतून घ्यायचं. बघू शकता छान आता त्याला हलके हलके बुडबुडे यायला लागलेत आणि हे बऱ्यापैकी थिक आहे. तर याची कन्सिस्टन्सी आहे ती मॅनेज करण्यासाठी याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे आणि आवर्जून गरम उकळतं पाणीच घालायचं, याने ग्रेव्ही आहे ती व्यवस्थित राहते, म्हणजे त्याची चव आहे ती मेंटेन राहते आणि कुकिंग प्रोसेससुद्धा थांबत नाही. आणि चवीनुसार मीठ घालून आपल्याला व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता मस्त अशी शायनिंग आलेली आहे ह्या ग्रेव्हीला. आता व्यवस्थित मिक्स करून झाकण ठेवून एक ते दोन मिनिट पुन्हा शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे पाणी आहे ते व्यवस्थित त्या ग्रेव्हीमध्ये मुरलं जातं आणि कन्सिस्टन्सी आहे ते एकदम परफेक्ट होते ग्रेव्हीची. तोपर्यंत आपण पनीर आहे ते कट करून घेऊया. तुम्ही या ग्रेव्हीमध्ये आवडीनुसार कमी जास्त कितीही पनीर घालू शकता. तर मी इथे पनीर आहे ते मधून कट करून त्याचे दोन पुन्हा पीस केलेले आहेत आणि याचे असे त्रिकोणी पीस काढलेले आहेत. तुम्ही बघू शकता मीडियम आकाराचे. तुम्हाला हवे त्या आकारामध्ये तुम्ही पनीर आहे ते कट करून घेऊ शकता. फक्त खूप मोठं आणि खूप लहान कट करायचं नाही, असं मीडियम आकाराचं कट करायचं, म्हणजे ते ग्रेव्हीमध्ये दिसताना छान दिसतं. आणि तुकड्याची जाडी आहे ती बऱ्यापैकी ठेवायची, नाहीतर आपण जेव्हा पनीर ते मिक्स करतो ग्रेव्हीमध्ये ते पटकन तुटायला सुरुवात होते. त्यामुळे आता मी दुधावरची जी हलकी जमलेली साय असते ती एका वाटीमध्ये कलेक्ट करते, म्हणजे क्रीम म्हणून आपण त्याच्यामध्ये यूज करणार आहोत, दुधाची साय आहे ती, नाहीतर तुम्ही फ्रेश क्रीम कोणत्याही ब्रँडची यूज केलात ना तरी चालेल, पण जर घरचीच साय यूज करताय तर ती चांगली फेटून घ्यायची, म्हणजे एकदम क्रीमसारखा रिझल्ट देते. पण क्रीम वापरा किंवा दुधावरची साय दोन्ही चवीला खूप छान लागतं. तुमच्या आवडीनुसार तुम्ही काहीही वापरू शकता. इथे दोन ते तीन मिनिट झाले होते आणि बघू शकता ग्रेव्ही आपली छान शिजलेली आहे आणि तिची कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट आलेली आहे, ना जास्त थिन ना जास्त थिक, एकदम परफेक्ट आणि खूप शायनी अशी आपली ही ग्रेव्ही तयार झाली. आता आपल्याला याच्यामध्ये पनीरचे तुकडे आहेत ते घालायचे आहेत. शाही पनीरमध्ये खरं म्हटलं तर फ्राय न केलेले जे तुकडे असतात ॲज it is तसे कच्चेच तुकडे घातले जातात, ते छान लागतात. तुम्हाला जर फ्राय करून किंवा हलके रोस्ट करून घालायचे असतील तरी तुम्ही घातलात तरी चालेल. आणि हलकं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता जी पनीरच्या पीसची जाडी होती ती बऱ्यापैकी असल्यामुळे आपण जेव्हा मिक्स करतो याला तेव्हा ते तुटत नाहीत, कारण आपण कच्चे पनीर याच्यामध्ये घातलेत. आणि व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मेन इंग्रेडियंट्स घालायचे आहे, ते म्हणजे अगदी चिमूटभर कस्तुरी मेथी आहे ती रोस्ट करून घ्यायची आणि हातावरती क्रश करून घालायची आहे. याने एकदम हॉटेलसारखा फ्लेवर येतो. आणि एक चमचासारखा गरम मसाला लास्टला घालायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं. याने ग्रेव्हीला खूप छान फ्लेवर येतो. गरम मसाला किंवा कस्तुरी मेथीची गुठळी होऊ दे नको याची पूर्ण काळजी घ्यायची. व्यवस्थित ग्रेव्हीमध्ये ते मिक्स झालं पाहिजे, असं छान असं त्याला स्टर करून घ्यायचं. आणि लास्टला याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर आणि फ्रेश क्रीम घालायची. आधी मी फ्रेश क्रीम घालून घेतले. तुम्हाला म्हणजे जी आपण साय काढून ठेवली होती ती किंवा तुम्ही कोणत्याही ब्रँडची फ्रेश क्रीम घालू शकता. याने एकदम हॉटेलसारखा फ्लेवर येतो. हलका असं मिक्स करून घ्यायचं जेव्हा आपण साय घालतो तेव्हा. आणि मग लास्टला याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आपली डिश आहे ती एकदम परफेक्ट अशी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी हॉटेलमध्ये आपल्याला मिळते तशी. ही तुम्ही नान, रोटी, जिरा राईस कशासोबतही खाऊ शकता, अगदी मस्त लागते. या रेसिपीमध्ये तिखटाचं प्रमाण मी दिलं आहे, त्याने ही डिश आहे ती थोडी स्पायसी बनते. तुम्ही जर स्पायसी खात नसाल तर तिखटाचं प्रमाण आहे ते थोडं थोडं कमी केलात तरी चालेल. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा. घरी एकदा नक्की ट्राय करा, मला कमेंट करून सांगा कशी वाटली. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, बाय बाय.